लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
स्विफ्ट डिझायर कार नाल्यात गेल्याने पाच जण जखमी. गंगाखेड परभणी या राष्ट्रीय महामार्गावर अपघात. गंगाखेड परभणी या राष्ट्रीय महामार्गावर परभणीहून गंगाखेडकडे येत असलेली स्विफ्ट डिझायर कार राष्ट्रीय महामार्गावरच्या लगत असलेल्या नाल्यात जाऊन अपघात झाल्याने एकाच कुटुंबातील पाच जण जखमी झाल्याची घटना दिनांक 30 मे रोजी गुरुवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. शेगाव येथून दर्शन घेऊन गंगाखेडकडे येत असलेली स्विफ्ट डिझायर कार परभणी गंगाखेड या राष्ट्रीय महामार्गावर खळी पाटीजवळ रोडलगत नाल्यात गेल्याने अपघात झाला. स्विफ्ट डिझायर क्रमांक MH 22 S 8855 ही कार नाल्यात गेली. या कारमधील सचिन जेठुरे वय 40 वर्ष, मोहिनी जेठुरे वय 30 वर्ष, शांताबाई जेठुरे वय 70 वर्ष, शिवम जेठुरे वय 18 वर्ष, प्रथमेश जेठुरे वय 12 वर्ष हे जखमी झाले आहेत. यात शांताबाई जेठुरे यांचा हात फ्रॅक्चर झाला. अपघाताची माहिती कळताच परमेश्वर भालेराव यांनी त्यांच्या रुग्णवाहिकेने जखमींना तात्काळ परभणी येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं. परमेश्वर भालेराव यांच्या तत्परतेने जखमींना वेळेत उपचार मिळण्यास मदत झाली असून या अपघातात कारचे मोठे नुकसान झाले आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.